हे बघा, ओव्हरफ्लो झाले, पण पाणी वाहतंय. ते काठी काय काढलीस?
तर येर जायला पाहिजे ना.
अच्छा.
पाण्याचा.
असा सारवलेलं अंगण बघ कसं वाटतं, एकदम भारी. घराला तेवढा शो येतो. मुळ्याला कसं माहिती आहे, थोडी भुसभुशीत माती असेल ना, तेवढा तो खाली मुळा मोठा होतो. हे एवढी मुळ्याची आहे. ही कोणती आहे?
मेथी.
मेथी. त्या बाजूला.
मेथी.
शुभ सकाळ मंडळी. सकाळचे 6 वाजलेत आणि मी लवकर गावाला आलो ना, तर गावाला आल्यावरती थोडं लवकरच उठतोय. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज थोडी आहे ना, थोडी थंडी पडली, थोडा गारवा आहे. 2 दिवस तर एवढी एवढी थंडी नव्हती, पण आज आहे, जाम थंडी आहे. आणि धुकं बघा समोर, हा कुत्रा आला आहे आपल्या विकीचा आणि कुत्रा आहे. ते वेगळी जात आहे ती, एवढी छोटीशी शेपटी आहे त्याला. बघा, जबरदस्त असं धुकं आहे आणि तेवढीच खार पण पडते. हे बघा, सगळी पानं सगळी ओली ओली झाली आहेत. आता बाहेर जेवढी पण लाकडं वगैरे असतात ना, ती सगळी अशी ओली होऊन जातात. हे बघा, कोंड्यावरती बघा कसलं साठलं आहे. हे बघा. आणि <clears throat> जरा सकाळ सकाळी आज बोललो शेकोटी पेटूया. काल थोडी बघा ह्या साईडने ना जर मी झाडू मारली होती सगळी, इकडून थोडं साफसफाई केली होती ना, तर ते सगळं इथे थोडं साठवून ठेवलेलं आहे. <clears throat> बघा, केळ केळ कापलेलं त्याचं पण इथे एक आहे. हे असं आता वरती एकत्र करून आहे ना, तर शेकोटी पण पेटूया. खाली आहे, खाली सुकं आहे, थोडं वरती वरती आहे ना, त्याला त्याला कसं जरा दव पडला आहे ना वरती, तर त्यामुळे जरा पेटताना मुश्किलच आहे. सकाळी सकाळी आहे ना, जरा शेकोटी पेटायला जरा बरं वाटतं. मस्त तोंड वगैरे धुतलं आहे आणि चहा प्यायची बाकी आहे, नंतर चहा पिणार. हो, पेटला लगेच नाद. हा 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 हा. बघा, सगळं दूर दूर झाला. आता या धुक्यात हा धूर मिक्स होणार. कोंबडा कोणाचा एवढा सकाळ सकाळी कोणी सोडला मग काय माहिती. नंतर जरा आहे ना, तिकडे वाडीत जरा फिरायला जाऊया. तुम्हाला तुमची वाडी दाखवतो धुक्यामध्ये कशी दिसते. जाऊया नंतर थोडा वेळ फिरायला तिकडे. आणि आज आर्यन वगैरे कोणच नाही आलेत, झोपले वाटतं. आज थंडी पडली जरा. आता अशी त्यांची शाळा चालू झाली आहे आणि शाळा मग उठल्यानंतर सगळी तयारी असते शाळेची, त्यामुळे कोणी यायला नाही मागत. आणि काय काय जणांना कसं सकाळी देव वगैरे पूजायला लागतो.
हा पुट्टा ओला आहे. सरकारी सोडतोयस. हे आपल्या ह्याला कधी पाणी येणार रे?
येलो वर्षात, 5 वर्ष.
पाईपलाईन सोडायची. आणि आपलं पाणी सोडायला कोण जातं?
आज पाली आहे ना प्रत्येकाची.
आज कोणाचे?
आज परदेशी आहे.
अच्छा. पाणी सोडायला सकाळी 7-8 वाजेपर्यंत पाणी येतं. 7:45, 8, 7:30, 7:45पर्यंत येतं पाणी. आज पाणी सोड सरकारी तूच सोडतो रे?
हा.
आणि आपलं वाडीतलं आहे ना ते प्रत्येक घरावरती पाळी एका एकाची. चुलीस आहे पाली की?
हा, मेंबर आहेत ना, ज्यांनी ज्यांनी मेंबरनी पाणी घेतलं तेवढे.
चुलीस पाली. हां, अच्छा, जेवढे मेंबर्स आहेत तेवढे.
मेंबर आहेत पाण्यावाले.
बरोबर.
धुक्यात यायला भीती वाटते
<laughs> पण आज नाही एवढं.
हा, कसं वाघाची भीती वाटते, बाकी नाही कुठलं काय.
आमच्याकडे वाघ पिसरला आहे, मांजरं बिंजरं काही ठेवत नाही. अजूनपर्यंत माणसाला नाही काय केलं नाही ना?
नाही.
माणसाला अजून हात नाही लावला. कुत्रे मांजरं सोडत नाही सध्या. कोंबडे पण घेऊन जातोय. तो कोंबडा कोणाचा काढला आणतो त्या दिवशी?
त्या पाटलातून मारला किती कोंबडी.
हां, हमट्यांकडे डेंजर वाट आहे. चला, सरकारी टाकीवरती आलेले आहे. सरकारी टाकी जिथे, अरे खालतून पण लिकेज आहे.
हा, इथे लिकेज आहे.
अरे अरे अरे, पाणी भरपूर जातंय खालती. हे बघा, ओव्हरफ्लो झाले पण पाणी वाहतंय. हे काय कॉक फिरवलेस? आता पाणी आमच्या घेवडेवाडी आणि किंदरवाडीला झाले ते.
हो, किंदळवाडी. हा.
हे किंदरवाडीचं आहे का? किंदरवाडीचा सोडला ना. पाण्याचा प्रेशर बघा. आणि आता पाण्याची काही कमी नाही ह्या टायमिंगला. नंतर एप्रिल मे कडे आहे ना भरपूर पाणी कपात होतं. आता बशीत आहे, नंतर कपात होतं पाणी. मस्त स्वच्छ पाणी आहे, म्हणजे सरकारी पाणी. या झाडांना इकडे पाणी तरी भेटतंय, हे ओव्हरफ्लो होतं म्हणून. बाकी इथून मस्त आता सूर्यास्त होईल, नजारा एक नंबर वाटेल इकडचा, जबरदस्त. आणि सरकारी टाकी इकडे
इकडची लाईन आहे ना, भोपसा ती सनस जाते ना, तिला अजून त्यांनी हे नाही बनवलं रे, तोट्या नाही टाकले.
हां हां. अच्छा, खालती टोट्या नाही?
हा, इकडं पाईप फक्त गेला आहे, पण त्याला असे ते कनेक्शन मग असं दाख फोटो मारला असतो, तसे कनेक्शन नाही तिकडं.
हां हां. अच्छा.
त्यामुळं कसं मग ह पाणी जातं त्यांना ना, मग हे सोडावं लागतं.
हम्म
आणि ते असतं ना, तर ते एकदा सोडलं असतं की ह्याची झिंकडे गेली असते.
हम्म. बरं. आणि आमच्या गावात हे सरकारी पाणी पहिलं आलेलं आहे आणि त्यानंतर आत्ता जे दिलेत ना टोटे, त्यांना अजून पाणी नाही आले.
हा.
ते आता सगळ्यांच्या घरोघरी टोटे आहेत, सगळ्यांच्या चुलीमागे आहेत ना, प्रत्येक चुलीमागे आहे.
हे त्यांचं हा हा, चुली. जेवढे घरपट्टी आहे ना त्यांच्याकडे आहे
ज्यांच्या जेवढ्या घरपट्ट्या आहेत तेवढ्यांना पाण्याची टोटी आहे एक एक.
मेंबर आहे.
सरकारी पाणी असं सकाळचं आलं ना सगळ्यांनाच, जर चालू झालं तर पाण्याची काही कमी नाही असणार. आणि आमचं प्रायव्हेट पण पाणी आहे, ते तर असतं चालू. ते 2 टाईम येतं ना आपल्याला आता.
आता एकच टाइम. आता वरची टाकी कशी फुटली होती ना रे, म्हणून ती खाल्ल्या टाकी दोन टाइम असायचं.
हां. अच्छा.
आता वरच्या टाकी सोडतात पाणी ना.
सोडलं वरच्या टाकीत.
हा.
मग आता काही एक टाईम सकाळी येतं, ते पण पुरतं पाणी.
असं हे पाणी भरपूर आहे आपल्याला तसं. आपलं पाणी वाडीचा वाल तिथेच होता, पण तो लिकेज झाला होता, मग मी इथं नवीन बसवतो.
हम्म. अच्छा अच्छा, हा आहे का इथे?
हा,
हा आपल्या वाडीतला वाल.
इकडे ये त्या बाजूला.
ते काठी काय काढलीस?
तर एअर जायला पाहिजे ना पाण्याचा.
अच्छा, असा
हो, एकदा एअर गेला की पाणी क्लिअर जातं.
एअर जात आहे. आता पाणी जाईल फटाफट. टेक्निक आहे. अच्छा, हे बंद आहे का इथून?
नाही, हा चालूच आहे सर. हा हा इथं पहिला एअर होता ना रे, तर मग हा इथे एक एअर मारलेला नवीन.
हम्म. अच्छा.
एअरला पाहिजे तसं पाणी जातं ना.
हां
नाही तर काय करायचं, पहिले तो वाल सोडलाच नाही तिथं, त्या पाईप इथं काढायला लागायचा, एअर काढायला, आणि मग परत तो लावायला लागायचा.
हां. एअर घालवायला.
मग एकदा प्रेशरला पाणी आलं की पाईप बसायचा नाही.
अच्छा.
आता हे कसं आता आपल्याला अंदाज भेटला आहे. आता पाणी ह्याच्यात चांगलं वर उडालं नाही, हा एवढं की आता पाणी गेलं बस, बाकी काही टेन्शन नाही.
हां. अच्छा, जास्त हाईटला गेल्यावरती
हां, पाणी प्रेशरला गेलं इथं.
प्रेशरला गेलं पाणी. ओके. चला, आपल्या वाडीत गेलं हे पाणी आता.
आता आपल्या वाडीत गेलं.
आता किती किती वाजेपर्यंत असतं हे?
आता संध्याकाळपर्यंत.
संध्याकाळपर्यंत चालू?
हां,
संध्याकाळी बंद करायला येतोस?
मी संध्याकाळी येणार तेव्हा बंद करणार.
अच्छा, दिवसभर पाणी चालू असतं काय पण?
हां, चालू कंटिन्यू चालू.
चालू जातं ना? एवढा पुरवठा भरपूर आहे पाण्याचा.
कसं आता पाणी आहे ना रे केलावर, म्हणून आहे.
हम्म.
आता काय याचं मग टाईम टू टाईम.
आणि आम्हाला पाणी जे येतं ना ते निवळवाडीतून येतं, खालती केलावरती.
हां,
भरपूर लांबून येतं पाणी.
ही देवाची कृपा चांगली आहे बाबा, पण लोकांना त्याचा लाभ घेता येत नाही, बाकी काय नाही.
<laughs>
देवाचं सत्व चांगलं आहे म्हणून अजून तिथपर पाणी आहे.
हम्म.
मग
घरावर कामदार लवकर आले बा.
इथेच राहतात ते.
हा,
इथेच राहतात.
घराचं काम चालू आहे. फरशाचं घर आहे ना?
हा
फरशाचं घर चालू आहे, घराचं काम चालू आहे. उठलंय आता वरपर्यंत.
आलं आलं
लवकर काम चालू केलं बा. इकडे आमचा कुळीद वरती आता खार पडली ना तेव्हा कसला भारी दिसतोय, कसला बहरलाय जबरदस्त. वरती व्हाईट व्हाईट दिसतंय ना, असं दव पडलाय, दव सकाळची खार पडले.
रस्त्यासारखं आलं मग काय करायचं?
बघा शेवटची अपडेट. नंतर मला जर यायला भेटलं ना तर जेव्हा कापताना त्या टायमिंगला नक्की मी व्हिडिओ बनवेल. हे बघा इकडे समोर आहे निमेश भामटे, मनीष भामटेचं घर आहे. आणि हे मोठं घर आहे भामट्यांचं, जुनं सगळ्यात. वरचं ते पाणी उडू आहे, खार पडले खार, मस्त वरती वरती जात चाललाय. थोडे हाईट होईल अजून आणि नंतर मग कुळीत पकडायला सुरुवात होईल. पाणी आला, आमचं पाणी आलं, प्रायव्हेट पाणी. हे बघा थोडं धुकं कमी झालं आहे आता, पण थोडा आज मस्त गारवा होता. हे आपलं प्रवीण घेवडेचं घर. घरी आहेत की नाही कोण, गेले वाटतं. इथेच आम्ही त्या दिवशी जमीन करीत होतो. चोपताना फक्त ते व्हिडिओ काढायला नाही भेटला. अरे चौकी, आणि चौकीमध्ये सध्या शांतता आहे कारण गावात कोणी एवढे माणसं नाही आहेत आता, सगळे गावाला आहेत त्यामुळे, सॉरी मुंबईला आहेत त्यामुळे. आणि इकडे हे सरकारी पाणी आलं आहे, आलं आहे, आलं आहे पाणी. जरा पाय धुवून घेऊ. अजून कोण पाण्यावरती आलेच नाही ते. असं दिवसभर चालू असतं त्यामुळे कोण आता काही करत नाही जास्त. पाणी बिणी भरायची आरामात भरतात एकदम. पाणीच पाणी आहे आता. चला बंद करून ठेवा नळ. असे नळ असतात ना सगळ्यांच्याकडेच, अधू बांधले बांधलेले असतात, जरा हात लावला की लगेच उडतात. सकाळ सकाळ एक बरं काम केलंस बा, बरं काम केलास. हा सारून टाकलं सगळं अंगणा, एक नंबर. सारवलेलं अंगण बघ कसं वाटतं, एकदम भारी. घराला तेवढा शो येतो, घराला तेवढा शोभा येतो.
माझे काढून
आणि सारवणारा कोण बघा, ते एक मेडकेच्या आड लपतोय पिलर्सच्या मागे.
चहा पियालास?
नाही.
हां, मग बनव लवकर.
बनवतो.
हां, तेव्हा तर थंडी नाही लागत बरी.
आंघोळ करायची. थंडी नाही लागत.
हां, आज जरा गारवा पडला, गारवा पडला आज जरा.
हम्म? हम्म.
मस्त सारवलं नाही सकाळ सकाळी.
मग जाणार कधी? जाणार कधी?
आमच्या मगातन इकडे मस्तपैकी मागे आहे ना, थोडी थोडी भाजी पेरला नाही. ए हा मुळा आहे ना,
हम्म.
मुळ्याला कसं माहिती आहे, थोडी भुसभुशीत माती असेल ना तेवढा तो खाली मुळा मोठा होतो. हे एवढी मुळ्याची आहे. ही कोणती आहे?
मेथी.
मेथी. त्या बाजूला मेथीच आहे ना.
मेथीच आहे. हम्म.
तिकडे काय आहे?
बटाटे ते वरती आले तर बटाटे.
बटाटे आले, एक नंबर.
हम्म.
कांदा पण आहे बाजूला. बटाटे वगैरे लावलं नाहीत. आता किती बटाटे होतात खाली काय माहिती. तू जास्त खोदून टाकलेस ना आतमध्ये, आणि बटाटे पण तेवढी मग रिकतील खालती.
हम्म.
टोमॅटो वगैरे ना लावलास?
हा?
टोमॅटो
हे काय टोमॅटो उरलेत ना.
तिकडे पुढे.
हे काय टोमॅटो आहेत, मकाची भाजी आहे.
अच्छा, इकडे आहे. ठीक आहे, इकडे लाल माठ बारीक आहे, होईल मोठा.
बारीक आहेत अजून.
अच्छा, ही टोमॅटोची आहेत बाजूने आलेली.
बाजून टोमॅटो.
भारी काम केलं आहे. इकडे मखमली रुजवला नाहीत.
हम्म.
मस्त घराच्या मागे अशी बाग असते जिथे आपलं सगळं. हे लिंबू आहे, लिंबू नाही लागत रे.
नाही अजून.
चला, मस्त बाग केला नाही. चला, मस्त मागे इकडे मागे भाजी वगैरे लावलं नाही. कशी गावाला असलं ना, हे अशी छोटी छोटी भाजी वगैरे लावली ना, ते आपल्याला खायला भेटते आणि चांगली पौष्टिक भाजी एकदम. काकूकडे जाऊया जरा. आपण जरा वाडी फिरून आलेलो. इकडे पण खालती घर आहेत आमच्या वाडीतली, घेवडेवाडीतली. इकडे काकू आहे. चाय बी झाली काय की?
जा जा.
जाता घेऊन ये मला. काय करते सकाळी सकाळी? आंघोळ विंघोळ झाली वाटतं. काय बोलते?
आता देव हे करायचा.
देव पूजायचं आहे तुझ्यावर आहे की काय कॉन्ट्रॅक्ट?
मग असं होतं माझा कंत्राट कुठलं बा, मी बायकी नाही ना, माझ्या झेपतंय तसं करायचं.
<laughs> हां हां, नातवाला सांगायचा.
होय, नातू करतो.
हां, नातू नाही करीत. आज जरा थंडी पडली ना गारटा. ठीक आहे, आता सूर्यदेव येतील.
जातोस कुणीकडे तू?
आलो तुला भेटायला. जरा मस्त चहा प्यायला सकाळी सकाळी कसा असा कोरा चहा असला ना की मस्त वाटतं, जरा एनर्जी येते, एनर्जी जबरदस्त. चुलीवरचा कोरा चहा, अद्रक टाकलेला आहे, मस्त जबरदस्त. इथून वातावरण खूप छान असतं इथलं, एक नंबर असं. पावसाळ्यात तर असं पूर्ण असं हिरवळ दिसते इकडून.
बरेच जण आहेत ना आपल्या व्हिडिओची वाट बघत असतात, गावच्या व्हिडिओंची खास करून वाट बघत असतात. पण ह्या टायमिंगला जास्त कुठं काही जायला पण नाही भेटलं मला. काल ॲक्च्युली थोडी तब्येत पण ठीक नव्हती, तर काल काहीच व्हिडिओ वगैरे बनवायला जमला नाही. तर आज बोललो सकाळी मस्तपैकी, सकाळचं वातावरण खूप छान असतं, तुम्हाला दाखवेल आमच्या वाडीतलं कसलं वातावरण असतं आहे. तर मस्त असं फिरून आलेलो वरती, आणि वरती पाणी सोडायला गेलो होतो, सरकारी पाणी, ते आता सगळ्यांच्याकडे येतं. आणि आमचं गावचं जे पर्सनल जे पाणी आहे आमच्या वाडीचं ते पण सोडलेलं आहे, ते पण आता आलं आहे, ते पण बऱ्यापैकी भेटतं आता <clears throat> ह्या टायमिंगला तरी.
कमाल आहे बा तुझी.
नंतर एप्रिल आणि मेच्या दरम्यान थोडं कमी होतो, बाकी काय नाही. बाकी कमी होतो म्हणजे एक दिवस आड करून किंवा मागे काय पाईप वगैरे फुटला तर बघायला जायला लागतं, दुसरं काय नाही. मागे जर पाणी कमी झालं ना तर मग इकडे पण कमी येतो पाणी. तर बरेच जण वाट बघत असतात आपल्या व्हिडिओची. इकडे काकू आहे, काकू मस्त देवपूजा करते. झाली.
काय सांगतो, आज कंटाळा केला मी, नाही तर नेहमी मीच पुंताला, आज कंटाळा केला.
अच्छा. तर जास्त आता गावाला यायला भेटत नाही, कारण सुट्ट्यांचा पण प्रॉब्लेम होतो त्यामुळे. बाकी काय नाही, जसं मला टाईम भेटत जाईल तसं मी गावाला नक्की येत जाईल. मला सर्वात आवडतं प्लेस कुठे फिरायचं असेल तर माझं गाव आहे पहिल्यांदा. आणि मी कधीच कंटाळत नाही गावाला, इकडे कंटाळा येतच नाही, एवढं भारी वाटतं. अशी माणसं भेटतात ना गावाला आल्यावरती, मला जरा अजून बरं वाटतं. या चहा प्यायला सकाळची. वा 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 वा, मस्त काम लागलं आहे. कालच जमीन केली, काल जमीन केली नाही. आता सकाळ सकाळ असा चोप काढायला लागतो जरा पाणी लावून चोपणे. त्याला चोपणं बोलतात, चोपणं, जमीन चोपायचं. जेवढे चोप काढणार ना तेवढी जमीन चांगली कडक होते. ते 2 टाइम दिवसातून चोप
काय किती पण 5-6 काढायचे तेवढे.
किती? हा, जेव्हा ओली असते तेव्हाच जास्त काढायचे ना, नंतर सुकल्यानंतर काय मग एकदम कडक होऊन जाणार.
हा.
अशी बरोबर लेवलला आली पाहिजे चोप काढताना. हे सगळे आता गावाला भरपूर जण आहेत ना जमिनी वगैरे करतायत, जमिनींची वगैरे कामं चालू आहेत. आता जमिनी करून घेतात, आता पाणी भेटतो तेव्हा पाणी आहे म्हणून कसं जमीन शिपायला पण भेटते, थोडं जास्त पाणी लागतो त्यामुळे. तर चला हा एकंदरीत व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो आजचा व्हिडिओ छोटासा व्हिडिओ असेल, फिरलो जरा वाडी मस्त. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटूयाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. गाव तो गाव आहे आपला.